नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज मी लय खुश आहे आणि माझं खुश असण्याचं पूर्णपणे जे काही श्रेय जातोय ते तुम्हालाच. आणि हे काही जेवढं मी आज खुश आहे ते सर्व काही तुमच्यामुळंच. तर मित्रांनो, आपला यूट्यूबचा पेमेंट आलेला आहे. टिडिंग टिडिंग, खुश, लय आनंद झाला मला. पेमेंट उचलून आणल्या आणल्याच व्हिडिओ काढतोय मी. हे बघा, आज आपला यूट्यूबचा पेमेंट मिळालेला आहे आणि हे सर्व काही तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुमचं प्रेम, तुमचं मला सपोर्ट असणारं हे नेहमी असाच असू द्या आणि या या रकमेला थोडीशी अजून वाढ मिळू द्या. भरपूर आनंद तर झाले. आता मी यामध्ये काही छोट्या मोठ्या जे माझी इच्छा आहेत ते पूर्ण करणार. आता ते कसं असतंय माहीत आहे काय, मला किती भेटलाय पगार हे पण तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि आपलं कसं असतंय, जे आहे ना ते रोखठोक सांगणं असते. जे रियालिटी आहे ते आपण सतत कधी पण आपल्या व्हिडिओमध्ये तेच दाखवतो आणि तेच बोलतोय. आता तुम्ही म्हणसाल डुप्लिकेट नोटा वगैरे आहे का काय, बघा असलीच आहेत आणि ह्याला रब्बल पण लावलेला आहे. तर खूप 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 आनंद झाला आहे. आता या पैशाहून मी माझ्यासाठी काही काही वस्तू घेणार आहे. माझ्यासाठीच घेईल, त्रिशासाठी घेईल, रोहन, आर्यन सगळ्यालाच घेईल काही ना काही, काय ना काही. आणि थोडंसं याच्यामधून थोडासा एक छोटासा भाग देवासमोर देखील ठेवेल. आणि हे काही सर्व तुमच्यामुळं झालं आहे. तुमचंच प्रेम, तुमचा सपोर्ट असाच असू द्या. या आकड्याला थोडंसं वाढवा पण पुढच्या वेळेस. आणि कितीचा आहे आकडा तो पण तुम्हाला सांगणारच आहे मी. तर सर्वप्रथम मला ज्या पण माझ्या भावानं ताईनं सपोर्ट केला आणि इथपर्यंत आणलं आहे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो मी. तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक आभार. आणि सध्याला जास्त काही माझे व्हिडिओ पण नाही आहे ना बनवत मी, कारण आमच्याकडं लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर नेटवर्कचा देखील इश्यू होत आहे. त्यामुळं का नाही मी जास्त व्हिडिओ करेना आणि त्यामुळंच व्हिडिओ जास्त काही येईना. तर खूप आनंद झाला आहे मित्रांनो मला. आणि मित्रांनो, ज्यांनी पण मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला आहे, या की पार्टी करू मस्तपैकी, छोटीशी पार्टी करू, जास्त मोठी नाही. आज माझा आनंद एवढा आहे ते तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसूनच येत असेल. या पैशाचा जो वास आहे तो <laughs> मला माझ्या मेहनतीचं फळ भेटलं आहे. आणि किती पैसे आहेत काय आहेत ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि आपलं कसं असतं माहीत आहे काय, जे योग्य माहीत आहे ते सांगत असतो मी, नाहीतर म्हणजे जे समजा चुकीचं आहे ते बोलायचंच नाही. बोलायचं तर चांगलंच आणि खरोखर असणारं काही जे आहे तेच बोलायचं. सगळ्या 200चंच नोटा आल्यात राव, यामध्ये 500 100ची एक पण आहे, 200चाच पूर्णपणे आपल्याला हा बंडल भेटलेला आहे. आणि यावरती हे चमकतोय ना त्यामुळं दिसत नसेल. हे तुम्ही बघू शकताय, इथं लिहिलेलं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, नाहीतर तुम्हाला वाटेल डुप्लिकेट आहे की काय, त्यामुळं बघू शकताय तुम्ही हे सर्व पैसे असलेच आहेत. त्रिशा जरा शांत बस. त्रिशा पण भरपूर खुश झाली आहे. काय आणायचं त्रिशा तुला आपण, काय आणायचं, काय आणायचं तुला?
त्याला काय कळतंय बा पैशाचं, ह्याचं त्याचं. ते मला आनंद बघून ती पण आनंद. आणि टाटा म्हणजे ती <laughs> बस कर म्हणत असेल व्हिडिओ. टाटा टाटा तेल वगैरे ला पण. तर आनंद तर होतोयच बघा की माझ्या मेहनतीचं फळ भेटलंय, त्यामुळं मी खूप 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 भरपूर खुश आहे. आणि कसं आहे मित्रांनो, हे पैसे किती आहेत ना ते नाही सांगू शकत. ते आता कोणतेच यूट्यूबर नाही सांगू शकत की आकडा कितीचा आहे. तुम्ही तुमचा तुम्ही अंदाज लावू शकता की हे पैसे किती असतील, की असं ते गाईडलाईन्सच्या विरुद्ध जाते, त्यामुळं किती पैसे आहेत ना ते आकडा मी सांगू शकत नाही. बरं असू द्या, तुमचं माझ्यावरती प्रेम असंच नेहमी असू द्या आणि असेच बिंडल वाढू द्या. ओके, चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा आणि टकाटक राहा आणि मला सपोर्ट करतच राहा. चला बाय मित्रांनो, परत एकदा बाय बाय बाय. फोटो काढून घेतो हो. जरा थंबनेलला लावतो की फोटो. त्रिशा सरक, थांब ग, याच्यावरती उजेडच चमकतोय राव. आईला कसा फोटो काढ, थांब ना.